माझे नाव जिक्रा अंजुम रिजान शेख. मी इयत्ता पाचवी शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, जिल्हा पालघर, तालुका पालघर. माझे विषयाचे नाव आहे विश्वप्रेमिका माँ जिजाऊ. आज राजमाता जिजाऊ यांच्या यां आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने मी तुमच्या पुढे दोन शब्द मांडते, तर तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी सोळाशे अठ्ठ्याण्णव झाला. तिथीनुसार पौष पौर्णिमेला जिजाऊंचा जन्म झाला होता. ते त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. शिवबांना अगदी लहानपणीपासून रामायण आणि महाभारताची शौर्यकथा सांगितल्या. स्वराज्य स्थापनेचे बळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेबांकडून मिळले होते. राजमाता जिजाऊ यांची महाराष्ट्रात थाटमाटात साजरी केली जाते. जिजाऊंना दत्ताजी, अचलोजी, रघुजी आणि महादूजी असे चार भाऊ होते. जिज राजमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी झाला होता. राजमाता जिजाऊ यांचा अनेक संकटांचा सामना करावा लागला होता. जिजाऊंनी शिवबांना लहानपणीपासून रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर राजमाता जिजाऊ शुद्ध कला शिकले. गरीब राहत्याच्या सुखासाठी स्वतंत्र स्वराज्य स्थापनेचे मिळले होते. मासाहेबांना मासाहेबांना उल्लेख करताना आपल्या कुठल्याही संदर्भाची गरज पडत नाही. मासाहेब माझे शतश नमन. मुजारा माझा माता जिजाऊंना, जिने घडवी जिने घडविले शूर शिवबांना, शक्त होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. धन्यवाद.